आजूळ आहे. त्या फलटण नगरीचा हा जय हनुमान दहीहंडी संघ आहे. त्या संघाच्या संघनायकास विनंती आहे, आपण योग्य नियोजन करा आणि हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
मानकुट मानकुट दुखायला लागलं.
वेळ खूप कमी आहे.
वैरण आणलेलं मोठं वजन तुपात. खांद्यात मान ह्या खांद्यावर बोज एकदा, ह्या खांद्यावर बोज एकदा.
खरं तर दहीहंडी संघामध्ये गोपाळ भक्तांची संख्या किती आहे याला सुद्धा महत्व असतं, कारण संख्या जर कमी असेल तर हंडीपर्यंत पोहोचताना खूप मोठी कसरत करावी लागते.
मागं जाऊया टेप.
परंतु जर गोपाळ भक्तांची संख्या जर जास्त असेल तर हंडीपर्यंत पोहोचताना कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. जय हनुमान दहीहंडी संघाची खूप मोठी फौज आहे आणि या फौजेचा वापर ते नक्कीच हंडी फोडण्यासाठी करत असतात. मी अधिकचा वेळ न घेता जय हनुमान दहीहंडी संघाला विनंती आहे, सगळ्या प्रेक्षकांच्या नजरा आपल्यावरती आहेत, त्यामुळे आपणास विनंती आहे आपण यशस्वी मनोरा रचून हंडी फोडायची आहे.
अहो, धरा हो. दोन मिनिट धरा की. हे धरा की असं लाईव्ह.
खरं तर या जंक्शन नगरीमध्ये मोहोळकर कुटुंबांनी जी मोठी दहीहंडी आयोजित केली त्यामध्ये सर्वच आमच्या अतिथी मान्यवरांना सुद्धा लाख मोलाचं सहकार्य केलं. त्या सर्वांचं या ठिकाणी रोहितदादा मोहोळकर मित्र परिवारांच्या वतीनं हृदयातून मनापासून आभार. मोहोळकर कुटुंबातील सन्माननीय शोभाताई मोहोळकर, सीमाताई मोहोळकर, पुष्पाताई मोहोळकर, शर्मिलाताई मोहोळकर आणि रुपालीताई मोहोळकर या आमच्या मोहोळकर कुटुंबातील माता भगिनींचं सुद्धा या दहीहंडीमध्ये लाख मोलाचं योगदान आहे. ते आमच्या सर्व महिला भगिनींचे या ठिकाणी मनस गेली पाठीमागच्या एक महिन्यापासून आपण सराव करताय गोखळीमध्ये, अजून आपलं नियोजन होत नाही का? जय हनुमान दहीहंडी संघ योगेशजी भगत आपल्या संघाला सूचना करा, आपण पटकन मनोरा रचायचा आहे आणि हंडी फोडायची आहे. असं लागतं नियोजन. टाळ्यांचा गजर जय हनुमान दहीहंडी संघासाठी. कसरत कशी आहे, तारेवरची कसरत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जोश आहे, तरुण वर्ग आहे. खरं तर हे गरम लाल मातीतलं रक्त आहे. जय हनुमान दहीहंडी संघ एक दोन तीन चार मनोरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. जय हनुमान दहीहंडी संघ गोखळी. बोला बजरंग बली की, गोपाळ कृष्ण महाराज की, बोला गणपती बाप्पा.
जय हनुमान दहीहंडी संघाचं करावं तेवढं कौतुक फार कमी आहे, कारण कौतुक हा जरी छोटा शब्द असला तरी तो शब्द मिळवण्यासाठी संपूर्ण आयुष्य पणाला लावलं जातं आणि या दहीहंडी संघानं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं आणि खऱ्या अर्थाने या हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न जय हनुमान दहीहंडी संघानं केला आहे. परंतु शेवटच्या क्षणी आपण पाहणं खूप गरजेचं आहे, कारण हा चिमुकला बाळ गोपाळ हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. टाळ्यांचा गजर जंक्शन कर, टाळी नजरेमध्ये धरून ठेवा, हा श्वास सुद्धा रोखून धरावा असं हे सुंदर नयनरम्य दृश्य आपण प्रत्येकाच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करीत आहोत. आठ थर यशस्वीपणे रचण्याचा विक्रम जय हनुमान दहीहंडी संघाने या ठिकाणी केला आहे. भैरवनाथ दहीहंडी संघ आपण तयारीत राहायचं आहे. सात मित्रांची भैरवनाथ दहीहंडी संघ फलटण तालुक्यातील गुणवरेचा. मंगेश स्टील फर्निचरचे सर्वे सर्व मंगेशजी गांधी आपलं मनस्वी सहर्ष स्वागत. जय हनुमान दहीहंडी संघानं अतिशय लाख मोलाचा प्रयत्न केला आणि तब्बल आठ मनोरा रचत हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्या संघाचं मनापासून कौतुक. भैरवनाथ दहीहंडी संघ फलटण तालुक्यातील गुणवरे नगरीचा या संघाला देखील विनंती आहे, आपण यशस्वी मनोरा रचून हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. महात्मा फुले दहीहंडी संघाच्या संघनायकास विनंती, आपण व्यासपीठावरती या. जय हनुमान दहीहंडी संघाच्या संघनायकास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती या. भैरवनाथ दहीहंडी संघाच्या संघनायकास विनंती आहे, आपण यशस्वी मनोरा रचून हंडीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. जय हनुमान दहीहंडी संघाच्या संघनायकास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती या. भैरवनाथ दहीहंडी संघ आपणास वारंवार सूचना आहे, आपण देखील अधिकचा वेळ न घेता यशस्वी मनोरा रचून हंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न.